हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे 8 वाजलेत आणि आज भैयाच्या नवीन शाळेमध्ये त्याची टीशी टाकायची, म्हणून तो सकाळपासून रेडी होऊन बसला. तर चला जाऊया आता शाळेवर आणि मी तुम्हाला शाळेवर गेल्यानंतर यशची पूर्ण शाळा दाखवतो.
A few moments later.
तर गाईज, फायनली आता मी यशच्या शाळेमध्ये पोहोचलो आणि ही आहे यशची शाळा जरोड्याची. आणि या शाळेचं नाव आहे श्रीमती अनिताबेन दिलीपभाई ठक्कर गुजरात बेल्जियम. आणि हे या शाळेचं वैदिक ग्रंथालय आहे. तर हिंगोली ते नांदेड या रोडवर कामठ्या पाट्यापासून पूर्वेस 5 किलोमीटर जरोडा या गावाच्या शिवारामध्ये ही शाळा आहे. आणि या शाळेचं वैशिष्ट्य सांगायला गेलं तर या शाळेची फीस खूप कमी आहे, मात्र इथे सुविधा सर्वच उपलब्ध आहेत. जसे की इथे CBSE पॅटर्नमध्ये पण शिकवलं जातं. तर हे या शाळेचे प्रिन्सिपल सर आहेत.
नमस्कार, माझं नाव नवनाथ प्रेमराव निर्मले. मी श्री छत्रपती शिवाजी महाराज हिंदू गुरूकुलम या संस्थेचा प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. आपला या गुरुकुलमचा जो एरिया आहे तो खूप छान आहे आणि आमचा संकल्प असा आहे की यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हेच आमचं एकमेव फोकस असणार आहे. त्यासाठी आम्ही विविध पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आणि यामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रॅक्टिकल्स जे काही असतील तर विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल्स थ्रू आम्ही इथे शिकवणार आहोत, ज्यामध्ये विविध कार्यक्रम जसे काय आपण स्पोकन इंग्लिश म्हणू, सायन्सचे प्रॅक्टिकल्स म्हणू, ठीक आहे, अजून परत पर्यावरण अभ्यास असेल, ठीक आहे, किंवा व्यक्तिमत्व विकास, अशा अशा विविध प्रकारचे जे काही उपक्रम असतील आम्ही या गुरुकुलममध्ये राबवणार आहोत. आणि हे जे गुरुकुलम आहे बाकीच्या शाळेपेक्षा फार वेगळं आहे, कारण यामध्ये आधुनिक शिक्षण प्लस भारतीय संस्कार देण्याचा जो उद्देश जे आमच्या गुरुकुलमचे अध्यक्ष आहेत स्वामी गोविंददेव महाराजजी, तर आम्ही असा संकल्प केलेला आहे की विद्यार्थ्याचा शेवटी विकास होणं फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
प्रिन्सिपल श्री निर्मले सर यांनी तुम्हाला या शाळेविषयी खूप माहिती सांगितली आहे, तर धन्यवाद sir.
Thank you, welcome, welcome to Gurukulam.
हो. तर आता मी तुम्हाला ही शाळा पूर्ण फिरून दाखवतो. तर चला आता माझ्या मागे.
तर हे या शाळेचा वरांडा आहे इथं आणि इथं खूप वर्ग पण आहेत आणि इथे नाव लिहिलं आहे की योगीराज श्रीकृष्ण कक्ष. तर आता मी तुम्हाला वर्ग दाखवतो. हे बघा, इतका मोठा वर्ग आहे हा. तर या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना बसण्यासाठी एवढे सारे बेंच आहेत आणि एका बेंचवर 2 विद्यार्थी सहज बसू शकतात आणि त्यांना बसायला काही अडचण पण येत नाही. आणि या वर्गामध्ये 1, 2, 6 फॅन आहेत, कारण की विद्यार्थ्यांना गरमी होऊ नये म्हणून इथे खूप सुविधा पण आहे. आणि इथे फळा पण बसवलेला आहे आणि ही सरला बसण्याची खुर्ची आहे, टेबल आहे. तर वर्गामध्ये पण खूप सर्व सुविधा व्यवस्थित आहेत. तर आता मी तुम्हाला दुसरा क्लासरूम दाखवतो. नाही तर हे बंद आहे. तर हे क्लासरूम बंद होता. आता मी तुम्हाला वरचा क्लासरूम पण दाखवतो. मला पण इथे जास्त काही माहित नाही, कारण की मी इथे पहिल्यांदाच आलो आता. आणि वरच्या मजल्यावर वरी या वरांड्यामध्ये पण पंखे लावलेत, कारण की गरमी होऊ नये म्हणून. आणि इथे एक क्लासरूम आहे. या क्लासरूम मध्ये पण विद्यार्थ्यांना बसण्यासाठी खूप सोय केली आहे. या वर्गामध्ये 50 विद्यार्थी सहज मावू शकतात आणि एवढ्या हॉलमध्ये 4-5 खिडक्या पण आहेत आणि इथे फळा पण आहे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी. अजून इथे जे सरची जे खुर्ची असते, टेबल, ते अजून बसवलेला नाही, कारण की आजच शाळा सुरू झाल्यात, त्यामुळे ते बसवायचं राहिलं, पण फळा बसून ठेवला आहे. तर आता मी तुम्हाला दुसरा वर्ग दाखवतो. हा वर्ग पण तसाच आहे. या वर्गामध्ये पण फॅन आहेत आणि 50 विद्यार्थी सहज मावू शकतात आणि इथे फळा बसवलेला आहे, फक्त ती सरची खुर्ची आणि टेबल राहिला आहे. तर आता मी तुम्हाला इकडं बाथरूम दाखवतो. या वर्गाला भिडूनच इकडं बाथरूम आहेत. ही बघा, नळ फिटिंग पण झाली आहे या बाथरूम मध्ये, शीट बसवली आणि फरशा पण टाकलेल्या आहेत आणि पाणी पण यायला बघा. आणि इथं हात धुण्यासाठी बेसिन पण बसवली आहे बाहेर बघा. तर इथं सगळ्याच सुविधा उपलब्ध आहेत. आणि ही बाथरूम आहे आणि या बाथरूम मध्ये एकूण 7 बाथरूम आहेत आणि याच्या खालच्या मजल्यावर पण 7च बाथरूम आहेत. तर बघा, वरून खूप सुंदर शाळा दिसते आणि या शाळेचं ग्राउंड पण खूप मोठं आहे.
खूब विद्यावती हो जाओ और विद्वान हो जाओ, फिर नमस्ते लेंगे तुम्हारा, है? नमस्ते। कहाँ के हैं ये दोनों बच्चे?
आम्ही भाटेगाव.
भाटे गांव के। हाँ, शाला के बारे में यही है कि यहाँ से बच्चों को शिक्षा के साथ साथ जो मॉडर्न एजुकेशन है, जिसमें साइंस है, कंप्यूटर्स है, मैथ्स है, उसके साथ साथ में गुरुकुलीय संस्कार जो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट है आज, उसके लिए, हाँ, उसके लिए गुरुकुलम का सबसे ज़्यादा महत्व है। तो आज इसकी महती आवश्यकता है कि हमारे बच्चे जो कहीं ना कहीं अनप्रोडक्टिव कार्यों में लगे हुए हैं बहुत ज़्यादा, गेम्स में, मोबाइल्स में, और बहुत सारे जो उनकी गलत आदतें पड़ गई हैं जाने अनजाने में, उनको यहाँ पर हम कैसे ठीक ठीक से संस्कारित कर सके, इसका पूरा प्रयास गुरुकुलम के माध्यम से यहाँ पर आप देख रहे हैं। जिस तरह से श्री छत्रपती शिवाजी महाराज का ये बिल्डिंग जिसमें प्राइमरी की कक्षाएं चलेंगी और प्री प्राइमरी की उधर है, और जो बीच में आपको दिख रहा है ये यज्ञशाला भवन है। यहाँ पर जो यज्ञ जिसको हम लोग बोलते हैं इदन नमम की भावना, यह मेरा नहीं है, जो कुछ भी है परमात्मा प्रदत्त है, राष्ट्र के द्वारा मिला हुआ है। हमारे ऋषियों ने सारे ज्ञान परंपरा हमारे को दी, तो जो हमें हमारा नहीं है और फिर भी कृपा से मिला हुआ है, उसको हमें आगे भी सेवा के रूप में सबको देना है। यही सबसे बड़ी यज्ञ की भावना है। इति ओम।
तर विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच संस्कार पण घेणे खूप आवश्यक आहे. तर ते विद्यार्थ्यांना संस्कार देण्याचं काम स्वामीजी करत आहेत. तर धन्यवाद स्वामीजी.
धन्यवाद, धन्यवाद.
तर आता आम्ही यशला त्याच्या वर्गामध्ये सोडतो. त्याचे जे हजेरी क्रमांक आहे ते फिक्स करायचे आहेत, म्हणजे किती हजेरी क्रमांक द्यायचा तो. तर हे बघा, यश आणि पप्पा पुढे चालले. तर हा आहे यशचा वर्ग, सेकंड क्लास म्हणजे दुसरा वर्ग. तर हा दुसरा वर्ग आहे आणि आता इथं शिकवण्याचं काम चालू आहे. बघा, इथं टीचर शिकवायला येतं आणि विद्यार्थी काहीतरी वाचत आहे आणि यश सर्वात मागे बसला आहे. एवढे विद्यार्थी आहेत दुसऱ्या वर्गामध्ये. तर आता विद्यार्थ्यांचं वाचन सुरू आहे. आणि सर्व विद्यार्थी आता अभ्यास करीत आहेत. तर यश आता वाचण्यासाठी उठला. या मुलानंतर मग यशची बारी आहे आता. वाचा. तर आता यश वाचायला आला, बघूया त्याला वाचता येते की नाही.
सजा लाडका शिवाजी चे आई वडील होते. लहानपणी शिवबाला जिवाबाई शिकवित राम अर्जुन.
या वर्गामध्ये पण फॅनची सर्व सुविधा आहे. या वर्गामध्ये तर एकूण 8 फॅन आहेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना गरमी होऊ नये. फक्त या वर्गामध्ये आता बेंच बसवायचे राहिलेत. तर इथे एक गोशाळा आहे आणि इथे गायी आणि त्यांचे वासरं बांधण्याची पूर्ण सुविधा केली आहे. तर हे आहे स्वामीजीचं निवासस्थान. बघा, इथे नाव पण लिहिलं आहे, महर्षी वाल्मिकी भवन. इथे एक हवन कुंड आहे हवन करायचं आणि खूप सारे सुविचार पण लिहिलेले आहेत हिंदीमधून. इथे आहे बघा. तर इथे आता रांगोळी बनवण्याचं काम चालू आहे.
आचार्य महोदया अस्ति आदरणीय निर्मले सर तथा च अध्यापकगणाः ये सन्ति तेषां पार्श्वे गच्छन्तु, तेषां कान् निर्देशां वर्तते तां पालयन्तु। ॐ।
छत्रपती शिवाजी महाराज हिंदू गुरुकुलम या शाळेचे उद्घाटन करण्यासाठी कळमनुरी तालुक्याचे आमदार माननीय श्री संतोषजी बांगर साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
और मैडम, रेशमा मैडम, कृपया आ जाइए. अध्यापकगण एक बार आ जाइए.
लाडके आमदार श्री संतोष जी बांगर का पदार्पण हो चुका है. आइए, सर्वप्रथम ओम का उच्चारण से यह कार्यक्रम शुरू करेंगे. श्वास भरिए. ओम. ओम. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम अमृता पिधानमसि स्वाहा. ओम सत्यं व्यसा श्रीर्मयि श्रीः श्रेतां स्वाहा. ओम वांग मे आस्यस्तु. ओम नसोर्मे प्राणस्तु. ओम अक्षणोर्मे चक्षुरस्तु. ओम कर्णयोर्मे श्रोत्रमस्तु. ओम बाहवोर्मे बलमस्तु. ओम ऊर्वोर्मे ओजो अस्तु. ओम अरिष्टानि मेऽङ्गानि तनुस्तन्मामि सह सन्तु. कस्मै देवाय हविषा विधेम. ओम यः प्राण ओम येन द्यौरुग्रा पृथिवी च दृढा येन स्वस्तमितं येन ना. बीच में छोड़ दीजिए, खोबरा बाकी है. हाँ, बीच में छोड़ दीजिए. हाँ. ओम उद्बुद्ध स्वाग्ने प्रतिजागृहि त्वमिष्टा. हाँ, आप भी एक चम्मच तूप जो है इसमें डाल दीजिए. समिधा दान, चम्मच रखिए, सीधे हाथ में ऐसे पकड़ेंगे, स्वाहा का उच्चारण, एक समिधा लीजिए. हाँ. ओम अयंत इदम आत्मा जातवेदस्ते मेध्यस्व वर्धस्व चेद्धवर्धय स्वाहा. इदम अग्नये जातवेदसे इदं न मम. ओम अयंत इदम समेधय स्वाहा. इदम अग्नये जातवेदसे इदं न मम. चम्मच रख दीजिए. हाँ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की देश एवं धर्म पर मर मिटने वाले शहीदों की सभी।
हमारे आदरणीय आमदार साहब पिछले 2.5 वर्ष पहले इस गुरुकुलम के लिए लगभग 18 लाख की राशि दी थी और उसके द्वारा यहाँ पर विद्युत का नियोजन हुआ था और उस जो दीपक जला प्रथम बार, उसके बाद में आप जितने भी यहाँ भवन देख रहे हैं, गुरुकुलम के वासी और जो यहाँ पर ग्रामवासी है जरोडा वाले, उनको बहुत अच्छे से विदित है कि हमारे इस एरिया का विकास आदरणीय आमदार साहब के हाथों के द्वारा जो प्रारंभ हुआ वो निरंतर चलते संकल्प व्यक्त करते हैं कि हमारे आमदार साहब सिर्फ विजयी नहीं, अवश्यमेव यशस्वी विजय प्राप्त करेंगे, ऐसा हम सभी कुटुंबजनों का ये दृढ़ संकल्प है।
तर गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.